अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, याच्यामध्ये नेमकं तुम्ही प्रमुख कुठले मुद्दे मांडले, त्यात शहराच्या अनुषंगाने कुठले महत्व मुद्दे महत्त्वाचे होते आणि राज्याच्या दृष्टिकोनातून कुठले महत्व मुद्दे महत्त्वाचे होते आणि एकूणच पिंपरी चिंचवड महापालिकेच्या कारभाराविषयी आपण काय प्रश्न हे केले?
आत्ता नुकत्याच झालेल्या अधिवेशनामध्ये राज्यव्यापी अनेक प्रश्न होते. त्यात स सर्वात महत्त्वाचा मुद्दा जे आता जे प्रदूषण वाढते त्या प्रदूषणावर ज्या आपल्या एस टी महामंडळाच्या बसेस व इतर खाजगी बसेस त्या ई व्हीवर ई व्हीवर कन्वर्ट होणार का हा विषय त्या ठिकाणी मांडला असता माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर उत्तर दिलं की येणाऱ्या काळामध्ये सगळ्या ह्या एस टी बसेस ई व्हीवर कन्वर्ट करू, जेणेकरून प्रदूषण त्याच्यामधनं कमी होईल, कंट्रोल होईल. त्याचबरोबर शहरातले अनेक विषय होते, त्यात या मुळा मुठा इंद्रायणी नदीचं जे पात्र ज्या पद्धतीनं अनधिकृतरित्या डेव्हलपमेंट चालू आहे आणि त्या ठिकाणी प्राण्यांचा वृक्षतोडीचा जो ज्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी काम चालू आहे त्याच्यावर मी आवाज उठवला. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आय टीमध्ये जी दिरंगाई कामाला आहे, त्याचबरोबर आज अर्बन स्ट्रीट डेव्हलपमेंटच्या नावाखाली जे रोड विकसित केले जातात एकदम निकृष्ट दर्जाचे काम त्या ठिकाणी चालू आहे, त्या त्यावर आवाज उठवला. संविधान याविषयी त्या ठिकाणी मी बोललो. त्याचबरोबर अबकड आरक्षण लवकरात लवकर या महाराष्ट्रात लागू करावं याविषयी त्या ठिकाणी मी बोललो आणि त्या सगळ्या गोष्टींना सकारात्मक प्रतिसाद मिळाला. सगळ्यात महत्त्वाचं संभाजीनगर शाहूनगरमधील जी आमची सोसायटी त्या ठिकाणी U D C P R लागू करावा त्या संदर्भात लगेच तातडीनं बैठक झाली आणि तो निर्णय लवकरात घेण्यात येणार आहे. एस आर एचा विषय असेल, माथाडी कामगारांचा विषय असेल, या विषयाबाबत चर्चा त्या ठिकाणी झाली.
तीन वर्ष झाले खरं तर प्रशासक राजवट सुरू आहे, मात्र पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्तांना आमदारांचं ऐकावं वाटत नाही. शेवट तुम्हाला ते वरती सभागृहात जाऊन मांडावं लागतं. काय नक्की होतंय?
हे प्रशासक लागू असल्यामुळे प्रशासकांवर तेवढं दबाव असणे गरजेचं आहे आणि सामान्य लोकांचा आवाज जर तिथपर्यंत पोचत नसेल आणि तो ऐकला जात नसेल तर आमचं आमदार म्हणून कर्तव्य की तो आवाज विधा विधिमंडळाद्वारे संपूर्ण राज्याला कळला पाहिजे आणि त्याद्वारे तरी प्रशासक त्या ठिकाणी ऐकतील.
भाऊ, तुम्ही मगाशी लाल परिसर म्हणजे एस टी महामंडळाचा विषय हे केला, हे सगळ्या ई व्हीमध्ये कन्वर्ट होणार आहेत. नेमकं किती बसेस कन्वर्ट होणार आहेत, कधीपर्यंत होणार आहेत आणि याच्यासाठी मुख्यमंत्री किंवा त्या खात्यांना काही आर्थिक निधीची तरतूद केलेली आहे?
नाही, त्याचं स्पेसिफिक उत्तर माननीय माननीय मुख्यमंत्री यांनी दिलं आहे. त्या संदर्भातली एक कंपनीही त्यांनी भारताच्या बाहेरची रजिस्टर केलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या ज्या एस टी बसेस आहेत आहे त्या बसेस त्या कन्व्हर्ट करण्याचं ज्या प्रोव्हिजन ज्या कंपन्या आहेत त्यांच्याशी टायअप करून सगळ्या बसेस येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर ई व्हीवर कन्व्हर्ट होतील हे त्यांनी त्यांच्या उत्तरात सांगितलं.
एकूणच तुम्ही म्हणजे ज्या पद्धतीनं पिंप म्हणजे सभागृहात प्रश्न उपस्थित केले त्यावरून असं दिसून येतं की तुमचं पिंपरी चिंचवड महापालिकेच्या कारभारावर प्रचंड नाराजी आहे. नेमकं कुठले असे प्रकल्प आहेत, म्हणजे ते स्मार्ट सिटीचे आहेत की अर्बन इस्टेटचे आहेत, कुठल्या याच्यामध्ये ग-
नाराजी असण्याचं कारण म्हणजे काम करत असताना कुठलंही काम वेळेत झालं पाहिजे, ते काम वेळेत घे होत नाही. इथल्या सर्व आजी माजी नगरसेवकांना विश्वासात घेऊन त्यांच्या त्यांच्या प्रभागातलं काम केलं पाहिजे, त्यांना विचारलं गेलं पाहिजे, ते होत नाही, त्यामुळं आमची नाराजी आहे. आणि कुठलंही काम करत असताना ते वेळेत झालं पाहिजे आणि ते चांगल्या दर्जाचं असलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे, तेही दिसत नाही. त्यामुळं अशा प्रकारच्या जे ठेकेदार आहेत त्यांना एक काळ्या यादीत टाकावं जे काम वेळेत पूर्ण करत नाही आणि निकृष्ट दर्जाचं काम करतात प्रशासनाला हातात घेऊन.
अ, तुम्ही सगळे प्रश्न उपस्थित केले, तुम्हाला म्हणजे आयुक्त तेवढं हे रिस्पॉन्स करत नाही, मात्र मुख्यमंत्री ज्यांच्याकडे नगरविकास खातं आहे त्यांनी काय याच्यावर काही कारवाई वगैरे केली का तुमच्या सगळ्या प्रश्नावर?
नाही, त्याच्यावर कारवाई झाली, त्याच्यावर चर्चा झाली आणि कारवाई ही जी प्रोसेस आहे ती चालू झाली, त्यामुळे येणाऱ्या काळात त्याचे रिझल्ट दिसतील.
नदीपात्रात जे सध्या प्रोजेक्ट सुरू आहे तो त्याला विरोध होतोय. पर्यावरण प्रेमींचं म्हणणं आहे की तो रद्द व्हावा, त्यासाठी प्रयत्न करतात ते, परंतु आयुक्त आणि प्रशासन त्या प्रकल्पावरती ठाम आहे. आपण तो रद्द व्हावा यासाठी काय प्रयत्न?
यासाठी ऑलरेडी माझे माननीय मुख्यमंत्री यांच्यावर चर्चा झाली, त्यांच्याशी पत्रव्यवहार झाला आणि त्याच्याबद्दल आपल्या सर्व इथल्या नागरिकांची मुख्य लोकांची बैठक येणाऱ्या काळाबाद काळामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर लावण्याचा माझा प्रयत्न असेल.
नदी सुधार प्रकल्पामध्ये जे साडेतीनशे कोटी खर्च करत आहेत, जो भराव टाकत आहेत नदीपात्राला एका बाजूला, तो भराव म्हणजे तो परत ह्यावेळेस पावसाळा तोंडावर आला, वाहून जाणार आहे नदीपात्र, परत म्हणजे बुजणार आहे, त्याच्याने परत पुराचा धोका होतो.
माझा आक्षेप तोच आहे, तुम्ही जर अनेक वर्ष जर पाहिलं, खास करून पिंपरीतली परिस्थिती पाहिली, दरवेळेस पूर आला की लोक त्या भागातनं काढायची, शिफ्ट करायची, त्यांची जेवणाची व्यवस्था करायची, किती वर्ष चाललंय. याच्यावर प्रशासन काही प्लॅनिंग करणार आहात का? जर पूर यायचा आणि पावसाच्या आधीच वर्षभर आधी जर याच्यावर प्लॅनिंग केलं तर त्या लोकांची सुरक्षता चांगल्या पद्धतीनं होऊ शकते. पण दुर्दैवानं पिंपरी गावातली परिस्थिती बघा, दापोडीतली परिस्थिती बघा, कासारवाडीतली परिस्थिती बघा, माझ्या आज सगळे नगरसेवक उपस्थित, गेले आम्ही अनेक वर्ष बघतोय, पूर आला, पाणी आलं, लोक काढा, नगरपालिका शाळेत बसवा, त्यांना जेवण द्या. पण तुम्ही वर्षभर जर याच्यावर प्लॅनिंग केलं की हा पूर येऊच नाही याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, याच्यावर का प्लॅनिंग होत नाही, हा विषय मी डी पी डी सीला पण काढला आणि म्हणूनच आमची प्रशासनाला विनंती आहे की ह्या विषयात आधी वर्षभर आपण काम करू करा की जेणेकरून अशी परिस्थिती येणार नाही.